कथेचे नाव आहे एका वेळी एकच. आमचा एक स्नेही एके दिवशी सूर्यास्ताच्या वेळी मेक्सिकन समुद्रकिनाऱ्यावरून पायी चालत होता. दुरून एक माणूस येताना त्यांनी पाहिलं. तो माणूस जसजसा जवळ येऊ लागला तसं ह्यांच्या लक्षात आलं की तो तिथला रहिवासी खाली वाकून काहीतरी उचलत होता आणि परत पाण्यात टाकत होता. अगदी जवळ येऊन पोहोचल्यावर त्यांना कळलं की तो लाटेने किनाऱ्यावर येऊन पडलेल्या माशातून एक एक मासा उचलून परत पाण्यात टाकत होता. आमच्या स्नेह्यांना मोठं आश्चर्य वाटलं. त्यांनी त्याला म्हटलं, नमस्कार, मी विचारच करत होतो की काय करताय तुम्ही. मी न ह्या स्टारफिश माशांना परत समुद्रात टाकतो. आता बघा ना, ओहोटीमुळं हे बिचारे मासे किनाऱ्यावर वाळूत येऊन पडलेत. मी जर त्यांना पाण्यात टाकलं नाही तर प्राणवायू न मिळाल्याने मरून जातील की नाही ते? ते मला समजतंय हो, आमचा मित्र म्हणाला. पण असे तर हजारो लाखो मासे वाळूमध्ये येऊन पडलेत. तुम्ही तर काही एकूण एक मासा तर पाण्यात टाकू शकत नाही. अबब, किती आहे ते. आणि तुम्हाला हे कळतंय का की अशा इतरही समुद्रकिनाऱ्यावर हे घडत असेल? तुमच्या एकट्याच्याच कृतींनी असा कितीसा फरक पडणार आहे? तो रहिवासी हसला. त्यांनी खाली वाकून वाळूतला मासा परत एक उचलून समुद्रात टाकला व म्हणाला, या माशाला तर नक्कीच फरक पडला माझ्या या कृतीमुळे, हो की नाही? कथेचं तात्पर्य आहे, जग बदलेल पण कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही तुम्ही तुमच्यापासून केली पाहिजे.